आपल्या सांगली जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय तृप्ती Dhodmise Madam यांचे अभिमानास्पद कार्य आपणास माहीत आहेच. लोकमत महाराष्ट्रीयन ऑफ द इयर अवॉर्ड्स दोन हजार पंचवीस अंतर्गत I A S promising अवॉर्डसाठी त्यांचे नामांकन झाले आहे. आपले मत नोंदवण्यासाठी सोबत ही लिंक दिलेली आहे. या लिंकवर जाऊन आपण आपले मत नोंदवण्यासाठी कशी प्रक्रिया करायची हे मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगतो आहे. सर्वप्रथम या लिंकवर गेल्यावर तुम्हास होम पेज याप्रमाणे दिसेल. त्यामध्ये I A S promising officer he category दोन नंबरला दिसेल. यामध्ये आपल्या CEO तृप्ती Dhodmise Madam यांचा फोटो व त्याखाली तुम्हाला बॉक्सही दिसेल, त्यांचे नावही दिसेल. याबाबत त्या बॉक्सवर क्लिक केल्यानंतर तो बॉक्स लाल रंगाचा होईल याप्रमाणे. हे मत नोंदवण्यासाठी तुम्हाला तदनंतर शेवटपर्यंत स्क्रोल करावे लागणार आहे. खालच्या दिशेने शेवटपर्यंत स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला तुमचे नाव आणि ईमेल I D type करावा लागेल. तदनंतर तुम्हाला सांख्यिकीय एखादी क्रिया येईल, जसे की बेरीज किंवा वजाबाकी. त्याचे उत्तर या व्हाईट बॉक्समध्ये तुम्हाला नमूद करायचे आहे. कन्फर्मेशन यावर क्लिक करून आपले मत निश्चित करावे लागणार असल्याने कन्फर्मेशनवर आपण क्लिक करावे. यानंतर तुम्हाला you your vote has been submitted successfully असा मेसेज येईल. तर मंडळी, चला मग आपण सर्वजण आपल्या CEO मॅडम सन्माननीय तृप्ती Dhodmise Madam यांना वोट करूया. धन्यवाद. Thank you very much. Prakash Bhute, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोतवस्ती, तालुका आटपाडी.